श्रावण महिना सुरू झाला आहे. सण, वार, उत्सव यांची रेलचेल असणारा श्रावण, सोबतच रिमझिम बरसात, उल्हास उत्साहाचं वातावरण, रणरणत्या उन्हानं रापणारी सृष्टीला हिरवेपणाचं लेणं चढवणारा श्रावण. अशा या श्रावणात KALAAVAIBHAV तुमच्यासाठी घेऊन आलाय श्रावणधारा, मान्यवर कवींच्या कवितेचे श्रावणधारा. नमस्कार मित्रांनो, मी अरविंद कुलकर्णी KALAAVAIBHAV यूट्यूबच्या श्रावणधारा या काव्यमैफिलीत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. KALAAVAIBHAV टीमच्या आबुलीताईंनी श्रावणधारा च्या पहिल्या भागात कवी ग्रेस यांची पाऊस कधीचा पडतो ही कविता आपल्या ओघवत्या शैलीत सादर केलेली तुम्ही ऐकलीच असेल. नसेल ऐकली तर अवश्य ऐका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आबोलीताईंच्या व्हिडिओला लाईक करा व आपले अमूल्य मत कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. हां, तर श्रावणधारा या कवितेच्या दालनात मीही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्राचे लाडके कवी, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे, सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न वि. वा. शिरवाडकर तथा कवी कुसुमाग्रज यांची सुप्रसिद्ध कविता कणा. रिमझिम बरसणारा, ऊन सावलीच्या इंद्रधनुषी रंगाचा शिडकावा करणारा हा पाऊस जेव्हा रौद्र रूप धारण करतो ना, तेव्हा आपली काय अवस्था होते त्याचे यथार्थ वर्णन कवी कुसुमाग्रजांनी आपल्या कणा या कवितेत केले आहे. सादर करीत आहे कविता कणा. ओळखलत का सर मला? अहो ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी? मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली.
भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी तेवढे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर मला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून सर, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. मित्रांनो, आवडली ना कविता? असे चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पाठीवर हात ठेवून फक्त तुम्ही लढ म्हणा. KALAAVAIBHAV YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा व कमेंट बॉक्समध्ये आपले अभिप्राय जरूर लिहा. धन्यवाद.